तर नमस्कार मंडळी, तर तुम्ही कालपासून भरपूर असे सोलर निवडलेले आहेत. आता तुम्ही म्हणताना मला भरपूर असे मेसेज करत होते की दादा, कोणती सोलर कंपनी निवडावं, कोणती सोलर कंपनी चांगली आहे. तर भरपूर आपल्या शेतकऱ्यांना भरपूर अशा सोलर कंपन्या निवडलेल्या आहेत. तर सगळ्या शेतकऱ्यांना शुभेच्छा. तुम्ही म्हणजे आपल्याला गरज आहे सोलरची, कारण काय आपल्याला शेती भरणं करायचं असतंय. रात्रीच्याला बिबट्या वगैरे चा त्रास आहे सध्या चालू म्हणतात ना, त्यामुळं आपल्याला सोलरचं भरणं पाहिजे बुवा दिवसाचं. तर यासाठी आपण सगळे शेतकरी सोलरच्या मागं लागत असतो. पण शेतकरी मित्रांनो, आपण सोलरच्या मागं लागतो सगळं ठीक आहे, पण कंपनीवाले पण मागं लागतात, हीच कंपनी निवडा. तर आपल्याला आता ते मागं लागतात, पण नंतर तुम्हाला ते सर्व्हिस देत नाहीत. ही म्हणजे सगळ्या शेतकऱ्याची परिस्थिती आहे. माझीच म्हणजे माझं काही नाही, आता माझं सगळा सोलर वगैरे सगळा चालू आहे आणि मी कोणत्या कंपनीची जाहिरात करत नाही. माझा सोलर तुम्हाला माहिती आहे कोणत्या कंपनीचा आहे काय आहे, त्यामुळं मी सांगणार पण नाही नाव. कारण काय आहे, तुम्ही म्हणता तू त्या सोलरची जाहिरात करतो, म्हणजे तू त्या कंपनीची जाहिरात करतो, आपल्याला काय बेनिफिट नाही कोणत्या कंपनीतून, आपल्याला जाहिरात पण नाही करायची, काहीच नाही. तर तुम्ही कोणतीही कंपनी निवडा. म्हणजे आता सध्या तुम्हाला सांगतो, भरपूर तुम्हाला सांगतो, भरपूर कोणतीच कंपनी अशी नाही. तुमची शक्ती कंपनी झालं, तुमचं GK company झालं, तुमची रोटोची सो कंपनी झाली, तुमची इकोझोनची कंपनी झाली, अशी कोणतीच कंपनी नाही की तुम्हाला म्हणजे सगळ्या कंपनीचा प्रॉब्लेम चालू आहे. तुम्हाला सगळ्या कंपन्या आता ज्याच्या त्याच्या तालुक्यामध्ये, ज्याच्या त्याच्या जिल्ह्यामध्ये सर्व्हिस देत असतील त्याच कंपन्या घ्या. मी पहिल्यापासून सांगतोय, तुमच्या गावामध्ये जी सगळ्यात जास्त कंपनी आहे तीच घ्या, कारण ते लोक सर्व्हिस द्यायला येतात, कारण शेतकऱ्याला सध्या सर्व्हिस लागते. तर मंडळी, आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुम्ही कोणती कंपनी निवडली ह्या 2 दिवसात, म्हणजे कालपासून. तर काल मला वाटतं 6 वाजता अपडेट सुरू झालं होतं, मी तुम्हाला अपडेट दिलं होतं. तर अजून काही नवीन अपडेट असेल तर आपल्या कमेंटला शेतकऱ्याला सांगत चला. जेणे मी काय कोणता ऑफिसर नाही, काही नाही, मला काय सोलरचं म्हणजे मला ऑनलाईन माहिती भेटते, मी ती तुमच्यापर्यंत सत्य म्हणजे मांडत असतो. तर तुम्ही जी कंपनी निवडली ती योग्यच निवडली असेल. तर कंपनी आणि सोलर कंपन्यांच्या सगळ्या साहेबांना, मॅनेजरला माझं एक सांगणं आहे, तुम्ही शेतकऱ्यांना कंपन्या निवडून दिल्यात तर तुमच्या चांगल्या पद्धतीने निवडून दिल्यात, त्यांचं मटेरियल ओके द्या, डॅमेज मटेरियल देऊ नका आणि व्यवस्थित द्या. काय होतंय, तुम्ही 7 HPचा सोलर निवडलाय, त्याला 5 HPचं मटेरियल देतात, तर 5 HPचा सोलर निवडलाय त्याला 3 HPचं मटेरियल देतात, तर काहींना प्लेटाच फुटक्या देतात, काहींचं मोटर डॅमेज राहती. असं तुमच्या भरपूर कंपन्याचे प्रॉब्लेम चालू आहे साहेब. थोडंसं शेतकऱ्याकडं जाणीवपूर्वक, म्हणजे शेतकऱ्याचा कष्टाचा पैसा गुंतून तुमचा सोलरमध्ये घालतात, याची बी जाणीव ठेवा. आणि तुम्ही पण एक शेतकऱ्याचं पोरगं आहे, जे साहेब लोक आहेत ना ते पण शेतीच करतात त्याच्यातले सगळे. तुम्ही याची जाण ठेवा, जे म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही सोलर देतात ते संपूर्ण द्या आणि व्यवस्थित इन्स्टॉलमेंट करून द्या, म्हणजे व्यवस्थित बसून द्या. काही काय करतेत आता सिमेंट वगैरे तर ते तर तुमच्याकडंच आहे, सगळे पैसे त्या टायमालाच भरतात, पण शेतकरी प्रेमाखातीर देतात, तुम्हाला फिटिंग करून पैसे देतात तुमच्या त्या मुलांना पण. तर काय आहे शेतकरी शेवट, चला आपले मुलं काय आणि तुमचे मुलं काय असं समजून देतात, पण तुम्ही शेतकऱ्यालाच घोडा लावतात, असं करू नका. आता सोलर कंपन्या निवडल्या शेतकऱ्यानं, त्यांची सर्व्हिस ओके द्या. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा काय सोलरचा प्रॉब्लेम असेल तर बिंदास आपण शेअर करू. तर जय जवान जय किसान.